नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर आज आम्ही बाहेर जायला निघालेलो आहे. मार्केटमध्ये जाणार आहोत. तर बाहेरचं वातावरण खूप शांत आहे. पाऊस वगैरे थांबलेला आहे. त्याच्यामुळे अचानकच प्लॅन बनवला की आपण मार्केटमध्ये जाऊया. थोडं भाजी वगैरे आणायचं होतं. तर मुलीला देखील थोडीशी शॉपिंग करायची होती. ती म्हटली की मम्मी, मी पण तुझ्या संगती येते. तर मी म्हटलं की चला आपण जाऊन येऊया. आणि बाहेर जाण्यासाठी तयार झालो की आमची जनी पाठीमागे लागली आणि ती देखील हट्ट करते, तिला आमच्या संगती यायचंय म्हणून. पण मी तिला समजवते की नाही, आम्ही 10 मिनिटामध्येच येणार आहोत. पण ती काय ऐकायला तयार नाही आणि माझ्या अगोदर तर तुम्ही पाहू शकता ती माझ्या अगोदर पहिलंच दाराकडे जाऊन उभा राहते आणि तिला मी समजवते की नाही आहे की आम्ही 10 मिनिटात येते. ती ऐकायला तयार नाहीये. दाराला तिथं उभा राहिलेली आहे आणि तिला मी आता उचलून आतमध्ये घेऊन येत आहे आणि तिच्या पाठोपाठी बेला देखील गेलेली आहे. आणि बेला दोघींना पण बाहेर जायला खूप आवडतं. त्यांना बाहेर सोडतच नाहीये जास्त करून. बाहेर दुसरे पण डॉग्स असतात, त्याच्यामुळे सोसायटीमध्ये अलाउड पण नाहीये. त्याच्यामुळे त्यांना बाहेर सोडत नाहीये. आणि मुलीला मी म्हटलं, तू अगोदर बाहेर जा, मी तोपर्यंत जेनीला समजवते. पण जेनी खूप हट्ट करते आणि बाहेर जाण्यासाठीच ती मला माझ्या पाठीमागे लागलेली आहे. तुम्ही पाहू शकता, दारापाशी जाऊन उभा राहते, माझ्या अंगावरती उड्या मारते, दार उघडायला सांगते, पण मी काय दार उघडत नाहीये. दार बंद केलेलं आहे बाहेरचं आणि ते हट्ट करून मला अशी धरून उभा राहिलेली आहे. आणि बेला देखील बघू शकता, ती पण बाहेर जायला तयारच आहे. मी तिला उचललेली आहे आणि तिला आता आतमध्ये घेऊन येते. जेनी पण आतमध्ये आलेले आहे आणि बघू शकता तुम्ही कशी जिद्द करते ती, ऐकायला बिलकुल तयार नाहीये. आणि मिस्टरांना म्हटलंय की तुम्ही शूट करा, कारण मी आतामध्ये मोबाईल धरू शकत नाही. तुम्ही पाहू शकता दोघी कशा हट्ट करतात. आणि मिस्टर पण बाहेरच येणार आहे, तर ते मला म्हणतात की तू जा पुढे, मी त्यांना सांभाळतो आणि पाठीमागून येतो. पण ज्यांनी माझ्या अगोदरच दारापाशी जाऊन उभा राहते, त्याच्यामुळे मला पण बाहेर जाता येत नाहीये. तर मी तिला आता बाजूला काढायचा प्रयत्न करते. मी थोडंसं बाजूला होते, ज्यांनी माझ्याकडे येते का काय बघते, पण ती काय येतच नाहीये. तर आता आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि मिस्टर त्यांना आत सोडून ते देखील बाहेर आलेले आहेत. आता लिफ्टपाशी आलेलो आहे. जेनीचा आवाज येतोय, जेनी खूप ओरडते. मला देखील ते चांगलं वाटत नाही, कारण जास्त करून आम्ही तिला एकटं सोडतच नाहीये. कोणी ना कोणी आतमध्ये असतं. पण मिस्टरांचं पण थोडंसं बाहेर काम होतं, कारण पाऊस थांबलेला आहे ना, त्याच्यामुळं म्हटलं की पाऊस थांबलाय तोपर्यंतच आपण बाहेरची कामं करून घेऊयात. तर आम्ही आता लिफ्टची वाट बघतोय आणि जेनीचा खूप आवाज येतोय. तर आम्ही आता मार्केटमध्ये आलेलो आहोत. मार्केटमध्ये शक्यतो तर लवकरच शॉप बंद झालेले आहेत. कदाचित पाऊस चालू होता त्याच्यामुळे लवकर लोक शॉप बंद करून जातात.
आणि भाजीपाला हे सुद्धा जास्त काही दिसतच नाहीये. पण जाता-जाता आम्हाला एक पाणीपुरीचं शॉप होतं, जिथं आम्ही नेहमीच येतो त्या दादांकडे. तर मुलगी म्हटली, की "मम्मी चला आपण पाणीपुरी खाऊया." म्हटलं, "ठीक आहे, चालेल, आपण खाऊया." तर आम्ही पाणीपुरी खाण्यासाठी तिथे शॉपवरती गेलेलो आहेत आणि आजूबाजूला तुम्ही पाहू शकता किती शांत असं वाटतं. पण नेहमी असं नसतं या. खूप रस्ता गजबजून गेलेला असतोय, खूप गर्दी असते आणि आमच्या सोसायटीच्या खाली खूप सारे सारे गाडे देखील लागलेले असतात. सगळं खाण्याचे पदार्थ वगैरे तिथंच भेटतात. पण आज शक्यतो जास्त करून सगळं बंदच दिसतंय आणि खूप शांत शांत असं वाटतंय. कारण पाऊस असल्यामुळे कोणी जास्त खाली येतच नाहीये आणि लाईटी देखील जास्त बंदच आहेत. पावसामुळे काही लाईटी बंद झालेल्या आहेत. रस्त्यावर तुम्ही पाहू पण शकताय की अंधार आहे. आता आम्ही दादांकडे आलेलो आहे आणि पाणीपुरी दादा देतात. तर आता आम्ही पाणीपुरी खात आहोत. तर तुम्ही पाहू शकता पाणीपुरी खूप छान आहे इथं. आम्ही नेहमीच ह्या दादांकडे येतो आणि त्यांच्याकडूनच पाणीपुरी खातो. आणि आमच्याकडे सगळेच पाणीपुरी खूप तिखट असे खातात. कोणी देखील गोड पाणीपुरी खात नाहीये. आणि मी मिस्टरांना देखील म्हणते की तुम्ही देखील पाणीपुरी खावा, पण ते बोलतात नाही, तुम्ही अगोदर खाऊन घ्या. कारण त्यांनी कॅमेरा पकडलेला आहे, मोबाईल पकडलेला आहे आणि शूट तेच करतात. त्याच्यामुळे मग आमचं खाऊन झाल्यानंतर ना ते खातील. तर आता आम्ही इकडे शॉपमध्ये चाललेलो आहे, स्टेशनरीच्या शॉपमध्ये चाललेलो आहोत. आणि ते पण आमच्या तिथल्याच ताई आहेत, त्यांचं तिथं शॉप आहे, तर त्यांच्या इकडे गेलेलो आहे आम्ही. आणि बोलतात आम्हाला की तुम्ही आतमध्ये या म्हणून. तर आम्ही या शॉपमध्ये जातोय आणि त्यांना आम्ही काय मागितलेलं आहे ते दाखवतात आम्हाला. तर तुम्ही पाहू शकता आता ते दाखवतात. मुलीला जे काय घ्यायचंय ती मुलगी त्यांना सांगते. तिला थोडंसं कानातलं वगैरे घ्यायचं आहे. तर त्या ताई दाखवतात, बांगड्या वगैरे दाखवल्या त्यांनी. पण ते काय आवडल्या नाहीत बांगड्या वगैरे. तर मुलगी त्यांना म्हणते की तुम्ही अजून दुसरं काय कानातलं वगैरे दाखवा. तर ताई ते कानातलं वगैरे दाखवतात आणि मुलीला खूप मेहंदी वगैरे लावायला खूप आवडतं आवडतं. आता पाहते मी ते कानातलं वगैरे पाहते. पण ते काय आवडलं नाही म्हणून मग मी ते ताईंना रिटर्न दिलं की नको म्हणून, दुसरं काय असेल तर दाखवा. आणि मुलगी पण दाखवते. तिला काय आवडतंय ती सांगते त्यांना, ते काढून दाखवतील ताई. तिला देखील ते दाखवतात, कानातलं वगैरे दाखवतात. ती मला विचारते की कसं आहे, तर मी तिला म्हणते की तू घालून बघ म्हणून. तर ते आता कानामध्ये घालून बघते. तिला छान वाटलं तर ते घेईल, नाहीतर नाही म्हणेल ते. तर आता ती पाहते, कानामध्ये घालून पाहते की ते कसं दिसतंय ते. आणि ती मला विचारते, पाहते. तर मला पण काय ते जास्त आवडलेलं नाहीये, तर तिला म्हटलं नकोय म्हणून. आणि ती आता दुसरं सांगते, त्या ताईंना सांगते की दुसरं काय असेल तर दाखवा म्हणून. तर ते ताई आता तिला दाखवतात दुसरं वगैरे. तोपर्यंत मी त्यांना सांगते की त्याला स्टेशनरीमधले नोटबुक वगैरे घ्यायचे आहे, तर ते पण तुम्ही दाखवा म्हणून. आणि मुलगी मला म्हणते की आपण जेनीला पण बॉल वगैरे घेऊया. आम्ही नेहमी जेनीला काहीतरी घेऊन जातो, पण जेनी काय ती ठेवतच नाही. 2-3 दिवसामध्ये बॉल, टॉय काय घेऊन गेलं की सगळं तोडून टाकते. त्याच्यामुळे मी तिला म्हणते की नको, आपण सारखं-सारखं घेऊन जाते आणि ती तोडून दाखवते. तर आज तिने ते अजून कानातलं वगैरे दाखवले.
आता आम्ही इकडे बाहेर आलेलो आहे मार्केटकडे. भाजी वगैरे घ्यायला तुम्ही पाहू शकता खाली खूप चिखल वगैरे पण होता. तर आता फिरून ती पुढच्या साईडला गेलेली आहे आणि भाजी देखील जास्त काही दिसतच नाहीये. भाजी काय घ्यावं काही समजत नाहीये मार्केटमध्ये गेलं की. तर मुलगी आणि आम्ही ठरवलं की नाही चला आपण वांगी वगैरे घेऊ. आजूबाजूला पाहू शकताय लाईट नसल्यामुळे खूपच अंधार दिसतोय. याला भाजीवाल्यांनी वगैरे त्यांच्या इथं बल्ब लावलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा उजीड तरी आहे, नाहीतर पाठीमागच्या साईडला बघू शकताय पूर्ण अंधार आहे हा. तर मी आता वांगी बघते आणि थोडी वांगी निवडून घेते. खिडकी वगैरे आहेत का काय बघते, ते चांगली अशी निवडून निवडून घेते वांगी. आणि वांगी वगैरे घेऊन आता आम्ही घरीच जाणार आहोत. पाहते मी वांगी कशा आहेत ते. दुसरं काहीतरी इथे दिसतच नाही भाजीला घ्यावा म्हणून, कारण जे आहे ते आम्ही पहिलंच घेऊन गेलेलो आहे. आता मी वांगी निवडून घेते. वांगी निवडून घेतलेले आहेत. आता आम्ही आलेलो आहे सोसायटीच्या गेटमध्येच आलेलो आहे आणि पाऊस खूप पडलेला आहे, त्याच्यामुळे सोसायटीमध्ये देखील कोणीच खाली दिसत नाहीये. नाहीतर आमच्या इथे थोडंसं गार्डन आहे आणि ते गार्डन हमेशा खूप गजबजून गेलेलं असतं. छोटी मुले वगैरे खूप खेळतात. तिथले माणसं असतात हे गार्डनमध्ये येऊन बसलेले असतात. तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला.